नमस्कार मंडळी. pushpa the rule आणि pushpa the rise या दोन मूव्ही दोन हजार एकवीसमध्ये pushpa the rise आणि आता दोन हजार चोवीसमध्ये pushpa the rule या ज्या दोन मूव्हीज रिलीज झाल्या, त्याला जो रिस्पॉन्स मिळतोय, प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा, तो अतिशय वेगळ्या प्रकारचा आहे. बाहुबलीपेक्षाही किंवा त्याची बरोबरी करणारी अशी ही प्र-, परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर या बाबतीमध्ये pushpa बऱ्याच समाजामध्ये किंवा प्रेक्षकांमध्ये बऱ्याच खोलवर गेलेला आहे, फक्त भारतामध्येच नाही तर भारताबाहेर पण. आणि हे सगळं करत असताना pushpa ही जी मूवी आहे, सिरीज आहे, त्याच्यापासून आपल्याला काय शिकता येईल हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. सगळ्यात सुरुवातीला हे महत्त्वाचं सांगितलं पाहिजे की pushpa हा बेसिकली अँटी हिरो आहे. पुष्पराज हा अँटी हिरो आहे, म्हणजे तो इलिगल कामं करतो, स्मगलिंगची वगैरे. हे सगळं जर आपल्याला या गोष्टी शिकायच्या नाही आहेत तर pushpa the रा रुल आणि pushpa the rise याकडून आपल्याला शिकण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की त्यांनी आपलं करिअर कसं उभं केलं आणि त्यासाठी त्याला काय काय करावं लागलं. हे ज्या गोष्टी आहेत त्यापासून आपण काय शिकू शकतो हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी इलिगल ॲक्टिव्हिटी केल्या, तसं जो एरिया ऑफ वर्क आहे तो चुकीचा आहे हे जरी आपण मान्य केलं तरी पण pushpa हे जे कॅरेक्टर आहे त्यापासून आपल्याला काय फायदा होईल? कारण तुम्ही जर तीन तास जाऊन थिएटरमध्ये मूवी बघणार असाल किंवा पाहिलेली असेल किंवा पाहण्याचा प्लॅन करत असाल तर ह्या हे वेस्टेज आहे की एंटरटेनमेंट, करमणुकीपुरतं मर्यादित न राहता त्यापासून आपल्याला काय शिकता येईल, तर हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तर हे pushpa the rule आणि pushpa the rise या मूवींकडून मला ज्या गोष्टी जाणवल्या त्या थोड्याशा शेअर करायच्या होत्या. कारण अल्टिमेटली प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मला यापासून काय शिकता येईल किंवा आपल्याला यापासून काय धडा घेता येईल हा अतिशय सेल्फिश, स्वार्थी हेतू मनात ठेवलेला असतो. त्यामुळे या गोष्टी लगेच लक्षात येतात. पहिली गोष्ट म्हणजे नो your levers, म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टी उद-, उद्युक्त करतात काही तुमच्या आयुष्यामध्ये निर्णय घेण्यासाठी किंवा काही कृती करण्यासाठी. प्रत्येकाचे सॉफ्ट लिव्हर असतात, प्रेशर पॉईंट्स असतात, पेन पॉईंट्स असतात आणि त्या लिव्हरवरच माणूस आयुष्यभर काम करत असतो किंवा कष्ट करत असतो किंवा धडपड करत असतो. आणि हे लिव्हर जे आहेत हा पैसा लिव्हर असू शकत नाही. याच्या प्रत्येक जणी सांग-, जरी सिम्बॉलिकली सांगत असला की मला श्रीमंत व्हायचंय, तरी पण याच्या मागची कारणं खूप वेगळी असतात. ह्या गोष्टी ज्या असतात या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या लिव्हर असतात आपल्या आयुष्यामध्ये नकळत काम करत असतात आणि त्याचा सगळ्यात जास्त परिणाम आपल्या आयुष्यावर, आपल्या कृतींवर, आपल्या निर्णयांवर होतो. त्यामुळे हे तुम्हाला पुष्पाच्या केसमध्ये जर बघायचं झालं तर त्याचे हे लिव्हर्स कोणते आहेत? एक तर त्याचा इन्सल्ट झालेला आहे, पदोपदी अपमान झालेला आहे, त्याच्या वडिलांकडून ॲप्रिशिएशन मिळत नाही, सोसा-, सोसायटीकडून ॲप्रिशिएशन किंवा ॲक्सेप्टन्स मिळत नाही, तुम्ही या विशिष्ट त्याला सरनेम मिळत नाही, बेसिकली आडनाव मिळत नाही pushpa या कॅरेक्टरला. त्यामुळे तो धडपड हे यासाठी करतो की कुटुंबामध्ये मला समावेश, कुटुंबामध्ये मला समाविष्ट करून घेण्यात यावं किंवा मला आणि माझ्या आईला पण तेवढाच आदर आणि सन्मान समाजामध्ये मिळावा, ही पहिली गोष्ट आहे. त्यानंतर गरिबी.
गरिबी गरीब असल्यामुळे ज्या गोष्टी मिळत नाहीत किंवा ज्या गोष्टींपासून वंचित राहावं लागतं, शिक्षण वगैरे या सगळ्या, आणि मग त्यामधून बाहेर येण्यासाठी पर्याय काय, की जास्तीत जास्त पैसा कमवणं. आणि पैसा कमवण्याचा मार्ग कोणता? सुरुवातीला तो मजुरी करतो वगैरे वगैरे, आणि त्यानंतर तो स्वतःचा मार्ग त्याला पक्क सापडतो आणि नंतर तो स्मगलिंगमध्ये जातो वगैरे अशा गोष्टी. तर हे जे लिव्हर्स आहेत ते अतिशय महत्त्वाचे असतात. आणि या पुष्पाच्या केसमध्ये पुष्पाच्या केसमध्ये ही लिव्हर इन्सल्ट, अपमान झालेला, ॲप्रिशिएशन आणि ॲक्सेप्टन्स या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या ठरतात. आणि मला वाटतं भरपूर मला माझ्या वैयक्तिक मतानुसार इन्सल्ट, अपमान हा सगळ्यात जास्त पॉवरफुल मोटिवेटर असतो कोणत्याही बाकीच्या ज्ञान सेशनपेक्षा. कारण तुमचा जर इन्सल्ट झाला आणि तो तो तुम्ही मनाला लागला, टोचला, तर शंभर टक्के तुम्ही त्याच्यावर काहीतरी उपाय करण्याचा किंवा काहीतरी कृती करून त्या त्या सिच्युएशनपासून, त्या परिस्थितीपासून, त्या माणसांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करता किंवा स्वतःला स्वतःची प्रगती करण्याचा प्रयत्न करता. तर हा नो your levers, तुम्हाला कोणत्या गोष्टी टोचतात जेणेकरून तुम्हाला खाडकन जाग येते, ते आपल्याला कळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमची व्हॅल्यू काय आहे हे वर्कप्लेसमध्ये आपण जिथे काम करतो किंवा आपण ज्या ठिकाणी वावरतो तिथे तुमची कोण व्हॅल्यू काय आहे, तुमची किंमत काय आहे, हे जर तुम्ही स्वतः नाही ठरवलं तर बाकीचे काही ठरवू शकतात. त्यामुळे स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत माहिती असणं आणि ते पदोपदी आपण आपण ज्या ठिकाणी काम करतो ते जाणून देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण हे जर आपण स्वतःची किंमत ओळखली नाही तर आजूबाजूचे लोक त्यांच्या सोयीनुसार आपली किंमत करतात आणि तेवढीच किंमत आपल्याला देतात. त्यामुळे जर आपल्याला किंमत समाजामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी हवी असेल तर स-, सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची व्हॅल्यू, किंमत तुम्हाला कळली पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी काम केल्यानंतर ती जी किंमत आहे, तो जो आब आहे तो आपण राखला पाहिजे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या पुष्पाच्या केसमध्ये तुम्ही जर पाहिलं तर तो सुरुवातीला मजूर असताना पण ती जी अकड आहे वागण्यामध्ये, माज आहे, त्याचा वापर तो जेव्हा श्रीनू बरोबर त्याची पहिली मीटिंग होते आणि जेव्हा तो श्रीनूची जी लबाडी आहे पन्नास लाख देऊन, अ, तो समोर दीड करोडला तोच माल चंदन, अ, लाल चंदन विकतो, ही जेव्हा तो सगळ्यांसमोर आणून देतो तेव्हा ते जी व्हॅल्यू, स्वतःची व्हॅल्यू काय आहे, मी याच्यापेक्षा इतर इतरांना या, या व्यक्तीपेक्षा मी चांगलं काय करू शकेन, लीडरशिप कशी देऊ शकेन किंवा फायदा कसा देऊ शकेन, हे अतिशय महत्त्वाचं. आणि हे स्वतः ओळखणं आणि स-, समाज, समाजासमोर ठेवणं किंवा आपल्या टीमसमोर ठेवणं ही दुसरी गोष्ट महत्त्वाची. त्यानंतर relationships, networks and alliances build करणं. या पुष्पाच्या कॅरेक्टरला तुम्हाला पाहिलं तर रिलेशनशिप्सवर तो खूप स्ट्रॉंग आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी इमोशनली घेतलेल्या आहेत, डिसिजन्स, बरेचसे निर्णय ह्या तो इमोशनली घेतो, भावनात्मकदृष्ट्या तो जास्त, अ, निर्णय घेताना दिसतो आपल्याला. त्यामुळे हे रिलेशनशिपला महत्त्व त्याच्या आयुष्यामध्ये आहे. त्यानंतर तो अलायन्सेस आणि नेटवर्क्स तयार करतो. कोणती व्यक्ती आपल्याला कोणत्या ठिकाणी काम येईल हे पुढे आपण ल-, अ, आत्ताच आपल्याला लक्षात येत नाही, पण त्या त्याच वेळी तो जो मेंबर ऑफ पार्लमेंट आहे नायडू किंवा सी एम आहेत किंवा त्याच्या आजूबाजूचे मित्र सहकारी आहेत, त्या सर्वांच्या बरोबर जे ब्रि-, बिल्डिंग the bridges म्हणतात, अलायन्सेस निर्माण, नेटवर्क निर्माण करणं, याचा पदोपदी त्याला फायदा होताना दिसतो आणि ही पुष्पाच्या कॅरेक्टरची अतिशय महत्त्वाची बाजू आहे. त्यानंतर हे जे नो your value होतं त्याच्यामध्ये त्या- त्याचा जो वर्ल्ड फेमस डायलॉग आहे, झुकेगा नहीं साला किंवा नॅशनल नहीं इंटरनॅशनल हूं मैं, हे जे प्रकार आहेत ते नो your व्हॅल्यूचेच पार्ट आहेत. स्वतःची किंमत स्वतः राखणं आणि कोणत्याही परिस्थितीसमोर एका लिमिट नंतर न झुकणं, परिस्थितीसमोर किंवा व्यक्तीसमोर, हा जो कॅरेक्टर आहे तो. त्यानंतर चौ चौथा पार्ट आहे अडॅप्ट अँड इव्हॉल्व, म्हणजे जी परिस्थिती आपल्यासमोर येईल त्यानुसार स्वतःला चेंज करणं, कोणत्याही गोष्टीवर अगदी ला अ, म- अडखळून न राहता किंवा हट्टी हट्टीपणा न करता परिस्थितीनुसार स्वतःला चेंज करणं अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि पुष्पाच्या कॅरेक्टरमध्ये त्याच्यावर जे संकट येतात, मग तो तो श- शेखावत असतील साहेब, शेखावत साहेब असतील एस पी किंवा बाकीचे त्याचे दुश्मन असतील, त्या त्या सगळ्या नैसर्गिक किंवा तात्कालिक परिस्थितीवर मात करण्यासाठी स्वतःला जे काही बदल करावे लागतात ते सगळे तो करतो. त्यानंतर ऑफिस पॉलिटिक्सचा त्याला सगळ्यात जास्त मला वाटतं जो त्याच्या पूर्ण कॅरेक्टरचा जो मेन मूळ गाभा आहे तो म्हणजे वर्कप्लेस जे आहे, ज्या ठिकाणी काम करतो तिथल्या ऑफिस पॉलिटिक्सला अंडरस्टँड करून, समजून घेऊन त्यानुसार आपल्याला आपली स्वतःची प्रगती करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक सामान्य कार्यकर्ता किंवा कामगार जेव्हा मीटिंगमध्ये जातो त्यांच्या बॉसच्या, तेव्हा स्वतः मी मी काय व्हॅल्युएशन करू शकतो किंवा मी काय अ, मोबदला देऊ शकतो किंवा मी काय तुम्हाला कंट्रीब्यूट करू शकतो हे जर सांगता आलं नाही तर मग ते, आणि हे सांगताना कोणासमोर बोलायचं आणि म्हणजे त्याचा काय फायदा होईल, त्याचबरोबर समोरचे आपला ऑडियन्स जे आहे त्याच्यामध्ये आपल्या विरोधात कोण असू शकतील, शुनू फॉर एक्झाम्पल, तर त्या विरोधात असलेल्या लोकांना बाजूला करण्यासाठी काय काय करावं लागेल हे सगळं अंडरस्टँडिंग करणं, त्यानंतर त्यानंतर योग्य वेळी योग्य योग्य लोकांशी संधान बांधणं. उदाहरणार्थ हा जो एम पी आहे पुष्पा द रूलमध्ये सी एम साहेबांना जेव्हा भेटायला जातात हे नायडू आणि अ, पुष्पा, तेव्हा तो सी एम त्यांना फोटो काढून देत नाही. हा जो इन्सिडेंट आहे त्याच्यातून त्याचा इगो, त्याचा इन्सल्ट होतो, अपमान होतो. त्याचा जो बेसिक लिव्हर आहे आयुष्याचा तो अपमान आहे. आणि त्यानंतर तो असं ठरवतो की हा सी एम जर मला फोटो देणार असेल तर मी ह्या हा जो माझा नायडू आहे जो मला फोटो द्यायला तयार आहे त्याला मी सीएम करेन. हे जरी तद्दन फिल्मी वाटलं तरी पण मेन मेन लिव्हर जो आहे तो आपल्या लक्षात आला पाहिजे. आणि त्यानंतर ह्या या नायडूला सीएम करण्यासाठी तो ज्या प्रकारे इतरांची मदत करतो किंवा ते जे रिसोर्सेस आहेत सो टू से काही हंड्रेड क्रोर्स वगैरे, पा- पाचशे करोड वगैरे, तर त्याची तजवीज करण्यासाठी तो काय करतो, हे सगळं रिसोर्सफुलनेस आणि टॅक्टिक्स आणि स्ट्रॅटेजिक थिंकिंगचा पार्ट आहे. तर ही स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे मला जर करायचं असेल पाचशे करोड तर मग कोणाशी डील केली पाहिजे. त्यानंतर गणित, मग जे मी नॅशनल किंवा चेन्नईमध्ये जो आपला डिस्ट्रीब्युटर आहे त्याच्या थ्रू काम केल्यानंतर मला जर एक्स प्रॉफिट मिळत असेल तर मी डायरेक्ट जर एंड कस्टमरला माल सेल केला तर त्याचा प्रॉफिट जास्त होईल, मग मला तो जो पैसा आहे तो उभा करता येईल. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यासाठी रिस्क घ्यायची capacity, strategic thinking first part, त्यासाठी रिस्क रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आणि त्या रिस्कमधून रिस्क घेताना निर्णय घेण्याची क्षमता हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पुष्पा द रूलचा जो स्टार्ट आहे तोच पुष्पा जपानमध्ये मारामारी करताना दाखवला आहे की सब करेगा वसूल, हा जो प्रकार आहे पैसे घेण्यासाठी तो येतो, कारण पैसे त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या गोष्टी ज्या आहेत स्ट्रॅटेजिक थिंकिंग, त्या थिंकिंगमधून आपल्याला जाणवलेले काय काय पावलं उचलली गेले पाहिजे त्याची अंडरस्टँडिंग आणि ती पावलं उचलताना लक्षात घे घ्या घेता आली पाहिजे ती रिस्क, धोके कोणते आहेत, त्यापासून समाज स्वतःला वाचवण्यासाठी काय करावं लागेल आणि ते करण्यासाठी निर्णय क्षमता, हे सगळे गुण जे आहेत ते या पुष्पा या कॅरेक्टरमध्ये दाखवतात आपल्याला. आणि रिसोर्सफुल आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे जे इश्यूज आहेत सगळे, सो टू से, सरकारी असतील, पोलिसांचे असतील, शत्रूंचे असतील किंवा बिझनेस वाईज असतील, स्वतःची इंडस्ट्री उभी करताना किंवा इंटरनॅशनल मार्केट शोधताना किंवा प्रॉडक्ट फिटमेंट करताना किंवा प्रॉडक्ट सोर्सिंग करताना पाच हजार टन वगैरे ज्या लाल चंदन त्याला गोळा करायचं आहे, त्यासाठी हे सगळं करण्यासाठी त्यांनी ज्या काही तजवीज, काही कृत्या वापरल्या, त्या सगळ्या रिसोर्सफुलनेस आणि जो प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा इश्यू आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा पार्ट आहे तो. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट इंडिपेंडन्स आणि सेल्फ रिलायन्स. हे सगळं करत असताना कोणावरही अवलंबून न राहता, मित्रांची किंवा टीमची मदत ऑब्व्हियसली आहेच, परंतु एका लिमिटनंतर कोणावरही अवलंबून न राहता काम करण्याची जी त्याची पुष्पा पुष्पा या कॅरेक्टरची जी प्रवृत्ती आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. त्या त्याच्यामुळे त्याचा करिअरचा ग्राफ हा राईजपासून, रूलपासून रॅम्पेजकडे चालला आहे असं म्हणता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्ले the long game, म्हणजे तात्कालिक किंवा छोटे छोटे फायदे किंवा विजय लक्षात न घेता आपलं जे अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह आहे, जर माझ्या मित्राला सीएम बनवायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी प्लॅनिंग काय करावं लागेल, त्यासाठी रिसोर्सेस, पैसा कुठून उभा करावा लागेल, त्यासाठी कोणाच्या संध्यात बांधावं लागेल, त्यासाठी कोणाला बाजूला करावं लागेल, त्यानंतर फॅमिलीमध्ये फॅमिलीवर आलेल्या आक्रमण किंवा ॲक्सिडेंट्स किंवा हल्ल्यांना थोपवण्यासाठी मला काय करावं लागेल, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुष्पा या कॅरेक्टरमध्ये खूप अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत. त्यामुळे पुष्पा हा तद्दन फिल्मी जरी असला, Pushpa the rise, the rule, the rampage, तरी आपण पुष्पा द रिझ्युमे हा लक्षात घेतला पाहिजे. तो काय करतो एक कॅरेक्टर आणि त्या कॅरेक्टरचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो, आपण आपल्या करिअरमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आजूबाजूला काय त्याचा वापर करू शकतो, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. पुष्पा हे कॅरेक्टर जरी अँटी हिरो असलं, त्यामुळे तो इलिगल ॲक्टिव्हिटी करत असला तरी आपण इलिगल ॲक्टिव्हिटीज करायच्या नाहीत किंवा त्याला आपण प्रोत्साहन पण द्यायचं नाहीये. पण त्या मूवीपासून जेव्हा आपण तीन तास त्याच्यावर स्पेंड करतो, खर्च करतो, तेव्हा आपला फायदा काय आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पुष्पा या कॅरेक्टरचा फायदा मला असं जाणवतो, या ज्या गोष्टी आपण एकदा परत रिपीट करतो, स्वतःचे लिव्हर्स आपल्याला लक्षात आले पाहिजेत. आपल्याला इन्सर्ट केल्यानंतर आपण पेटतो का, आपल्याला कोणी सहानुभूती दाखवल्यावर, शाबासकी दिल्यावर आपण मोडून जातो का, त्यानंतर आपली व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे का, आपली किंमत माहिती आहे का, आणि आपली किंमत आपण राख स्वतः राखतो का इतरांकडून अपेक्षा ठेवायच्या आधी. त्यानंतर रिलेशनशिप्स आपण बिल्ड करतो का, नेटवर्क आपण डेव्हलप करतो का, अलायन्सेस आपण डेव्हलप करतो का, टीम, ग्रुप, लॉबी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण ठेवतो का, त्या आपण तयार करतो का. त्यानंतर येणाऱ्या परिस्थितीला सामर समर्थपणे तोंड देण्यासाठी स्वतःमध्ये बदल करण्याची, प्रसंगी माघार घेण्याची लवचिकता आपण दाखवतो का. त्यानंतर ऑफिस पॉलिटिक्स, आजूबाजूला जे दोन पेक्षा तीन, दोन किंवा तीन व्यक्ती आल्या की जे सुरू होतं ऑफिस पॉलिटिक्स किंवा वर्कप्लेस पॉलिटिक्स, त्यावर मात करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल. जर मात करायची नसेल तर कमीत कमी धोका तरी होऊ नये किंवा नुकसान तरी होऊ नये यासाठी काय करावं लागेल. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना strategic thinking, problem solving, resourcefulness, डिसिजन मेकिंग आणि रिस्क टेकिंग ॲबिलिटी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा सुरेख संगम या पुष्पा या कॅरेक्टरमध्ये दा अ, दिसतो. आणि सगळ्यात शेवटी अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे, त्याला मो- खूप लांबपर्यंत जायचं आहे, लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि हे सगळं स्वतःच्या स्वतःच्या कर्तृत्वावर, इंडिपेंडंट वैयक्तिक कर्तृत्वावर आणि स्वतः दुसऱ्या कोणावरही अवलंबून न न राहता त्याला भेट अ, मिळवायचं आहे. हा एक त्या कॅरेक्टर्सकडून शिकण्याचे गुणधर्म मला जाणवतात. तर हे Pushpa the rise, Pushpa the rule, Pushpa the rampage यापासून आपल्याला पुष्पा the resume आपल्याला बघायला मिळतो. धन्यवाद.